आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विविध देशांबरोबरच्या व्यापार करारांमुळे तरुणांना देशात आणि विदेशात रोजगाराच्या संधी मिळणार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. अठराव्या रोजगार मेळाव्यात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते एकसष्ट हजार उमेदवारांना सरकारी नियुक्तीपत्राचं वाटप. प्रजासत्ताक दिन संचलनाची रंगीत तालीम संपन्न आणि किसनराव हुंडीवाले हत्येप्रकरणी दहा आरोपींना जन्मठेप. तरुणांना देशात आणि विदेशात रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असून यासाठी विविध देशांशी व्यापार करार केले जात आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित अठराव्या रोजगार मेळाव्याला ते दूरस्थ पद्धतीनं संबोधित करत होते. रोजगार मेळाव्याद्वारे आतापर्यंत लाखो युवांना विविध सरकारी विभागांमध्ये नियुक्ती मिळाली असून हे नियुक्तीपत्र तरुणांना विकसित भारताकडे घेऊन जाणारं संकल्पपत्र आहे, असं त्यांनी सांगितलं.
ये विकसित भारत के निर्माण को गति देने का संकल्प पत्र है. आप में बहुत सारे साथी देश की सुरक्षा को मजबूत करेंगे, हमारे एजुकेशन और हेल्थ केयर इकोसिस्टम को और सशक्त करेंगे. कई साथी वित्तीय सेवाओं और एनर्जी सिक्योरिटी को मजबूती देंगे, तो कई युवा हमारी सरकारी कंपनियों की ग्रोथ में महत्वपूर्ण भूमिका निभाएंगे.
या रोजगार मेळाव्यात विविध सरकारी विभाग आणि संस्थांमध्ये नव्यानं नियुक्त झालेल्या एकसष्ट हजार जणांना नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. यात आठ हजार महिलांचा समावेश आहे. गृह विभाग, वित्त विभाग, महसूल विभाग, आरोग्य विभाग, उच्च शिक्षण विभाग, संरक्षण विभाग आदी विभागात या नियुक्त्या होत आहेत. गेल्या दहा वर्षात भारताचं सकल देशांतर्गत उत्पादन दुपटीनं वाढलं. जगभरातले शंभरपेक्षा अधिक देश भारतात थेट परकीय गुंतवणूक करत आहेत. त्यामुळे अगणित रोजगार निर्माण झाल्याचं प्रधानमंत्री म्हणाले. देशात जवळपास दोन लाख नोंदणीकृत स्टार्टअप आहेत. यात एकवीस लाखापेक्षा जास्त युवा काम करत आहेत, असं त्यांनी सांगितलं. गेल्या दहा वर्षात नागरिकांची क्रयशक्ती वाढल्याचंही प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. देशभरात पंचेचाळीस ठिकाणी हा मेळावा झाला. यात नवी दिल्ली, मुंबई, नागपूर, कोलकाता, चेन्नई, हैदराबाद, तिरुवनंतपुरम, भुवनेश्वर आदी शहरांचा समावेश आहे. रोजगार मेळाव्याअंतर्गत नागपूरच्या C R P F group centre Hingna इथं नवनियुक्त उमेदवारांना नागपूरचे उपमहानिरीक्षक अनिल कुमार यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आली. पुण्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्राचं वाटप झालं. तरुणांना सक्षम करण्यात आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यात रोजगार मेळाव्याची महत्त्वाची भूमिका आहे, असं मोहोळ यावेळी म्हणाले.
जग अनिश्चिततेच्या टप्प्यातून जात असल्यानं देशातल्या युवकांनी कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी तयार राहावं असं आवाहन संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित राष्ट्रीय छात्रसेनेच्या शिबिरात बोलत होते. एनसीसी केवळ संचलन आणि शिबिरापुरतं मर्यादित नसून शिस्त आणि देशभक्ती अंगी भिनवण्यासाठी तसंच स्वयंसुधारणेसाठी एक मंच असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला उद्या संध्याकाळी सात वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देशाला संबोधित करणार आहेत. त्यामुळे आकाशवाणी मुंबई केंद्रावरून रोज संध्याकाळी सात वाजता प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र उद्या सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी प्रसारित होईल. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिन संचलन सोहळ्यासाठी राजधानी नवी दिल्ली सज्ज होत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या संचलनाची रंगीत तालीम काल कर्तव्यपथावर झाली. भारताचा समृद्ध वारसा, लष्करी सामर्थ्य, सांस्कृतिक वैविध्य यांचं प्रतिबिंब या कार्यक्रमात प्रकर्षानं दिसून आलं. संरक्षण दलाच्या विविध कवायत तुकड्या तसंच राज्य, केंद्रशासित प्रदेश, काही मंत्रालयं आणि विभाग यांचे चित्ररथ पाहण्याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये देशानं मिळवलेला विजय आणि तीनही सैन्य दलांचा समन्वय यांचं दर्शन घडवणारा लष्कराचा चित्ररथ पाहायला मिळेल. राष्ट्रीय बालिका दिवस आज देशभरात साजरा केला जात आहे. मुलींचे अधिकार, आरोग्य, पोषण आणि कल्याण अबाधित राखत लिंगसमभाव, समान अधिकार तसंच मुलींची सक्षम नागरिक म्हणून ओळख निर्माण होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार व्हायला प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं दरवर्षी चोवीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू केलेल्या बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेचा वर्धापन दिन म्हणूनही हा दिवस देशभर साजरा केला जात आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या पुढाकारानं दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा केला होता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे तिसावा भाग असेल. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त होणाऱ्या मुख्य शासकीय समारंभाची रंगीत तालीम आज मुंबईत शिवाजी पार्क मैदानावर झाली. राजशिष्टाचार विभागाच्या उपसचिव क्रांती पाटील यांनी ध्वजवंदन केलं. यावेळी झालेल्या संचलनात भारतीय नौदल, गोवा पोलीस, राज्य राखीव पोलीस दल, बृहन्मुंबई पोलिसांचे विविध विभाग, मुंबई लोहमार्ग पोलीस दल, बृहन्मुंबई अग्निशमन दल, वाद्यपथक इत्यादींनी सहभाग घेतला. नौदलाचे कमांडर पंकज बघेल यांनी संचलनाचं नेतृत्व केलं. सर्वोत्कृष्ट संचलन पथकांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. राज्य शासनाच्या विविध विभागांच्या चित्ररथांनी या संचलनात भाग घेतला.
उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सरकारी कार्यालयांची नावं येत्या सोमवारी प्रजासत्ताक दिन सोहळ्यात जाहीर करण्यात येतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. एकशे पन्नास दिवसांच्या ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत विविध दहा स्तरांवर शासकीय कार्यालयांचं मूल्यमापन संकेतस्थळ, e office, WhatsApp chatbot, A I ब्लॉकचेनचा वापर अशा विविध निकषांवर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यालयांचं मूल्यमापन भारतीय गुणवत्ता परिषदेतर्फे करण्यात येत आहे. त्यात सर्वोत्कृष्ट प्रत्येकी पाच जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, महानगरपालिका, सात राज्यस्तरीय आयुक्तालय, संचालनालय, मंडळं, महामंडळं, निमशासकीय संस्था, शासकीय कंपन्या इत्यादींची निवड केली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये ही माहिती दिली आहे. चंद्रपूर महानगरपालिकेत सत्ता स्थापन करण्याबाबत काँग्रेस अंतर्गत सुरू असलेल्या संघर्षावर तोडगा निघाला असून महापौरपदी कुणाची निवड होईल हे खासदार प्रतिभा धानोरकर ठरवणार असून स्थायी समितीचा निर्णय आपण घेणार असल्याचं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. चंद्रपूर महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेबाबत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यात हा निर्णय झाल्याचं वडेट्टीवार यांनी सांगितलं. यानुसार गटनेत्याची निवड प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सल्ल्यानुसार होणार आहे. श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या साडेतीनशेव्या शहीदी वर्षानिमित्त आज आणि उद्या महाराष्ट्रात नांदेड इथं शहीदी सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सोहळ्याचा प्रारंभ श्री गुरु ग्रंथ साहिब नगर कीर्तनाने झाला. नगर कीर्तन जात असलेल्या मार्गावर नागरिकांनी रांगोळी तसंच फुलांची सजावट केली होती. देश विदेशातून शेकडो भाविक या ऐतिहासिक समारंभात सहभागी झाले आहेत. सर्वांसाठी मोफत वाहन सेवा आणि भव्य लंगरची व्यवस्था करण्यात आली आहे. या समारंभात गुरु तेग बहादूर साहिबजींच्या बलिदानाचा वारसा जपला जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह देशातल्या अनेक राज्यांचे मुख्यमंत्री तसंच अनेक मान्यवर या सोहळ्यासाठी नांदेड इथं येणार आहेत. काल झालेल्या विशेष कीर्तन सोहळ्यात साडेतीनशे शालेय विद्यार्थ्यांनी एका सुरात श्री गुरु तेग बहादूर साहिबजी यांच्या शब्द गुरबाणीचं गायन करून अनोखी स्वरांजली अर्पण केली. हिंगोली शहरात जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भव्य कवायत संचलन आणि मानवी साखळी करून अनोखी मानवंदना दिली आहे. गवळी समाजाचे नेते किसनराव हुंडीवाले यांच्या हत्येप्रकरणी दहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा न्यायालयानं दिली आहे. यातले दोन जण सध्या न्यायालयीन कोठडीत असून इतर आठ आरोपींना अटक करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. दोन हजार एकोणीसमध्ये अकोला शहरातल्या धर्मादाय आयुक्त कार्यालयात हुंडीवाले यांची हत्या झाली होती. या प्रकरणी पंधरा जणांवर आरोपपत्र दाखल झालं होतं. पाच आरोपींची अकोला जिल्हा आणि सत्र न्यायालयानं पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे.
महसूल गुप्तचर संचालनालयानं मुंबईतल्या आंतरराष्ट्रीय कुरिअर टर्मिनलवर सौदी अरेबियातून अवैधरित्या आणलेलं सुमारे दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये किमतीचं सोनं जप्त केलं. दीड किलोहून अधिक वजनाचं हे सोनं एका यंत्रात लपवलेलं होतं, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. हे पार्सल स्वीकारण्यासाठी आलेल्या दोन जणांना अटकही करण्यात आलं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विविध देशांबरोबरच्या व्यापार करारांमुळे तरुणांना देशात आणि विदेशात रोजगाराच्या संधी मिळणार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. अठराव्या रोजगार मेळाव्यात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते एकसष्ट हजार उमेदवारांना सरकारी नियुक्तीपत्राचं वाटप. प्रजासत्ताक दिन संचलनाची रंगीत तालीम संपन्न आणि किसनराव हुंडीवाले हत्येप्रकरणी दहा आरोपींना जन्मठेप. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.